राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एस एम नाईन न्यूज मराठी या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला सर्वांनी कायदा आणि सुरक्षेचं पालन करणं खूप महत्वाचं आहे जर कोणी कायदा हातात घेत असतील तर त्याबद्दल कुणाची गाय केली जाणार नाही योग्य लोकांना न्याय लो आमच्या ठिकाणी मिळा मिळाला जाईल आणि त्याचप्रमाणे जे कोणी गुंड समजत असतील किंवा स्वतःला मोठं समजत असतील तर या गोष्टी आम्ही खपवून घेतल्या जाणार नाहीत त्याला योग्य ते शासन कायदेशीर कारवाई त्याच्यावर केली जाईल त्याचप्रमाणे रहदारीचा विषय आहे मुलं अलीकडं फास्ट झालेले आहेत मुलांना जी मु व्हेकल आहेत मग टू व्हीलर आहेत फोर व्हीलर आहेत टू व्हीलर जात असताना हेल्मेटचा वापर केला पाहिजे त्याचप्रमाणे गाडी हे सर्व पासिंग झालेले आहे कारण ते बघणं महत्त्वाचं आहे त्याचबरोबर जर रस्त्याने जात असताना फास्ट न है। जाता, जाता सावकाश गेलं पाहिजे सावकाश गेल्यामुळं तुम्ही सुरक्षित बाहेर जाताना तसंच बा रिटर्न सुरक्षित घराकडे आलं येणं महत्त्वाचं आहे कारण आज प्रमाण बघतोय अपघात खूप होत आहेत तरी हे अपघात न होऊ नये म्हणून सर्वांनी काळजी घेणं महत्त्वाचं आहे प्रत्येक मोटर मोटरचालकांनी काळजी का घेणं महत्त्वाचं आहे रहदारीच्या नियमांचं पालन करणं खूप महत्त्वाचं आहे त्याचप्रमाणे शहरामध्ये पार्किंग करत असताना एका लाईनमध्ये कडेला पार्किंग करणं महत्त्वाचं आहे रहदारीला अडथळा होईल अशा प्रकारे कुणी पार्किंग करणार नाही त्याचप्रमाणे जे हॉकर्स लोक बसलेले आहेत रस्त्यावरती त्याच्यावरसुद्धा कारवाई केली जाईल कुणीसुद्धा नियमांचं पालन मोडणार नाही सर्वांनी पण नियमांचं पालन करावं असे आम्हाला सर्वांना आव्हान आहे त्याचप्रमाणे जे लोक गावामध्ये राहतात वागतात त्यांनी आपले जे मोटरसायकल्स आहेत मोटरसायकलला फोर लॉक फोर व्हीलर लॉक मिळत असतं फोर लॉक फोर क्लॉक तर ते फोर क्लॉक लावणं महत्त्वाचं आहे त्यामुळं आपल्या मोटरसायकलचंसुद्धा कमी होईल आणि आपले वाहन सु चांगल्याप्रकारे राहील पोलीस आपल्या सांगोला पोलिसच्या अंडरमध्ये चार आउटपोस्ट आहेत त्यापैकी मऊद नाजरे कोळा आणि घेड या ठिकाणी आम्ही आता मऊद सध्या आमचे पोलीस आहेत कोळा नाजरे आणि घेड या ठिकाणी आमचे पोलीस असणार आहेत त्या ठिकाणी चौकीची परिस्थिती जरा व्यवस्थित नसल्यामुळं आम्ही सध्या ते दुरुस्त करून त्या ठिकाणी आम्ही पोलीस फोर्स ठेवणार आहेत आमचा कर्मचारी आमचा स्टाफ त्या ठिकाणी राहून लोकांच्या तक्रारांचं समस्यांचा निराकरण करण्याचा प्रयत्न आमचा राहील आणि आमच्या हातून चांगल्या सध्या चांगलं काम करण्याचा प्रयत्न राहणार आहे तक्रारी आहेत बऱ्यापैकी आउटपुटला निर निराकरण होईल त्यांचं समुपदेशन होईल आणि जे चांगल्या गोष्टी आहेत ते चांगल्या गोष्टीला न्याय देण्याचं काम आमचे लोक करतील आणि जे चांगलं काम करतील